हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज थोडासं सॉरी, कारण आवाज थोडा खडखड येणारच आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला थोडा माझा आवाज ऐकण्यासाठी थोडा त्रास सहन करावा लागेल आजच्या व्हिडिओसाठी, कारण की मी व्हिडिओ ट्रॅव्हलिंगमध्येच बनवत आहे. कारण की तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई व्हिडिओ वगैरे का येत नाही, जुन्या व्हिडिओ कमेंट येत आहे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. ट्रॅव्हलिंगमध्येच आहे मी आता. तर मी ट्रॅव्हल्स आणि गावी जात आहे. आता ट्रॅव्हल्समध्ये बसलेली तर आहे, मी जात आहे गावी. तर तुम्ही आणखी विचारणार की गावी जाण्याचं कारण काय ताई? तर गावी जाण्याचं कारण आहे की माझी थोडी तब्येत बिघडलेली आहे आणि त्याच्यामुळं मला गावी जावं लागणार आहे. कारण इथं तर विलाज होतच होता मुंबईमध्ये, पण इथे करण्या करायला कोणी नसल्यामुळे इथं कसं ॲडमिट वगैरे ठेवलं मला, तर इथे करायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळं मी गावी जात आहे. आणि गावून येण्यासाठी आता गावी तर समजा कामं चालूच आहे त्यांच्या शेतीचे, मम्मीचे, सासूबाईचे जे कामं चालू आहेत, पण तिथं गेल्याच्यानंतर ते ॲडजस्ट करू शकतात, पण एवढा लांब येण्याचा प्रवास त्यांना नाही जमत, म्हणून मी गावी जात आहे. तर चला आता जावंच लागेल. एवढं काही सिरियस नाही आहे, पण थोडंफार असं तब्येतीविषयी म्हटल्यावर सिरियस मला घ्यावंच लागलं, कारण डॉक्टरांनी तसं मला सांगितलंच की ॲडमिट वगैरे व्हावं लागेल. त्याच्यामुळं मी चुनचुनला आर्यनला सोडू शकत नाही. सासूबाई येणार होत्या, बोलल्या मी येते म्हणून करायला, पण त्या जरी आल्या असत्या तरी माझं ॲडजस्ट झालं नसतं, कारण की त्यांनी त्या मुलांना सांभाळत होत्या की माझ्यासोबत राहत होत्या आणि मिस्टरांना तर बिलकुल सुट्टी नव्हती. तर म्हटलं एक काम करते, मी मीच गावी येते, म्हणजे मुलांना पण सांभाळलं जाईल, घरी राहतील आणि हॉस्पिटलचं पण ॲडजस्ट होईल जर ॲडमिट केलंच तर. तर त्याच्यामुळं मी म्हटलं राहू द्या, मी येण्याचं काही हे नाही. आणि एकटे यायला यायला प्रवासाला पण थोडंसं त्यांना अडचणच होईल, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या, मीच येते गावी. आणि आता थोडंसं आर्यनचं आहे नुकसान, आता स्कूल वगैरे, स्कूल मिस होणार, ट्युशन, अभ्यासाला थोडंसं आता त्याच्या हेच होणार आहे माझ्यामुळं, पण आता काय करणार, विलाज नाही. तर तसं तर आम्ही आठ दिवस झालेच गावावरून आलेलो आहोत, पण मी त्याच्या एक्झाममुळं वापस आले होते. गेलो होतो आम्ही, मम्मीचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, पायाला जखम झाली होती, तर त्याच्यामुळे ऑपरेशन झालं म्हणून आम्ही भेटायला गेलो. तेव्हाच मला डॉक्टरनं सांगितलं होतं की आजच ॲडमिट हो तू आणि आपण तुझा इलाज करू. पण मी तेव्हा ऐकलं नाही, कारण आर्यनची एक्झाम असल्यामुळे मी म्हटलं नको, मला गावीच मला मुंबईला जाणं अर्जंट आहे. त्याच्यामुळे मी रिटर्न आली, कारण की एक्झाम वगैरे म्हटलं की मी तेवढे रिस्क नाही घेऊ शकत. आता स्कूलसाठी ठीक आहे, पण एक्झाम वगैरे असल्या तर मुलांच्या. तर मी रिटर्न आले, आठ दिवसच झाले आले आणि पंचवीसला त्याची एक्झाम झा झाली आणि सव्वीसला त्याचा प्रोग्राम होता सव्वीस जानेवारीचा, तो महाराष्ट्रीयन लुक तयार केला होता त्याचा. तर त्याचा काही जास्त व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे, थोडासा आहे. तर कारण तब्येत बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ काढू शकले नाही. तर त्याचा प्रोग्राम वगैरे झाला, तर म्हटलं चला आता जाऊया. तर इथं खूप म्हणजे हॉस्पिटलला दाखवलं वगैरे, पण सगळे बोलत होते ॲडमिटच व्हावं लागेल. म्हणून मग म्हटलं जाऊ दे, आता गावीच जाणार आणि गावीच मी माझा विलाज करणार. तसं तर मी तीन ते चार दिवसातच रिटर्न येणार आहे, पण तब्येतीनुसार तशी मी लवकरात लवकर बरी होईल मला असं वाटतं, कारण की औषध वगैरे मी व्यवस्थित घेऊन लवकरात आर्यनसाठी तरी मला बरं होणं आहे. त्याच्यामुळे मी लवकर, आणि एकतर मिस्टर इथे एकटेच आहेत, त्यांना सुट्ट्या नाही आहे येण्यासाठी. आणि आजचा प्रवाससुद्धा आम्हाला आर्यन, चुनचुन आणि माझा तिघांचाच आहे. तर आम्ही चाललेलो आहोत गावी. तर आता गावीचे सुद्धा व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील तीन चार दिवस. तर इथे आम्ही आता लोणावळा घाटामध्ये आहे, त्याच्यामुळं ट्रॅव्हल्स थोडीशी अशी वरच खाली होत आहे. तर मला थोडंसं पोटात असं खदबदल्यासारखं होतंय, भीती वाटते मला. ट्रॅव्हल्सचा प्रवास नाही जमत, पण नाविलाज होता माझा. ट्रेनचा प्रवास मी एकटी मुलांना घेऊन नाही करू शकत नव्हते. आणि आठ दिवसामध्येच रिझर्वेशन रिझर्वेशन पण झालेलं नाही, म्हणजे आम्हाला तिकीट पण ट्रेनचं मिळालं नाही आणि मी जाऊसुद्धा शकत नव्हते, कारण की गावाला जाताना ट्रेन पण चेंज करावं लागते, ट्राय डायरेक्ट चेंज ट्रेन नाही आम्हाला. त्याच्यामुळे मी म्हटलं ट्रॅव्हल्सने ठीक आहे. तर ट्रॅव्हल्स ही डायरेक्ट म्हणजे माझ्या माहेरी, माझ्या पप्पांच्या गावाजवळच एक किलोमीटर अंतरावरच असे का ट्रॅव्हल्स तिथनं जाते, म्हणजे मला उतरायचं वगैरे काही टेन्शन नाही. एक किलोमीटर म्हटल्याच्यानंतर पप्पा तिथे आम्हाला येऊन घेऊ शकतात. त्याच्यामुळे म्हटलं पप्पा तुम्ही तिथंच येऊन थांबा, मग मी ट्रॅव्हल्सने यायला मला सुद्धा सोपं होईल. तर सकाळी आता आम्ही इथनं हो साडेचारला ट्रे ट्रॅव्हल्समध्ये बसलो, तर उद्या सकाळी मी सात सात साडेसातपर्यंत तिथं पोहोचू शकते गावी. आणि ट्रेनचा प्रवाससुद्धा तसाच होता, रात्री आठ वाजता बसलं तर सकाळी सहा आठ नऊ वाजेपर्यंत मी तिथं पोहोचणार होते. पण तो प्रवा प्रवास मला जमत नव्हता, त्याच्यामुळे मला हा ट्रॅव्हल्सचाच प्रवास करावा लागला.
त्याच्यामुळे मी आता ट्रॅव्हल्सने जात आहे. तर आहे एवढं काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, थोडंसंच आहे, पण मी रिस्क नाही घेऊ शकत, कारण की मुलं माझे छोटे असल्यामुळं आणि इथं आपल्याजवळ कोण नाही, मुंबईला होते. इथं जर मला रात्री वगैरे जास्त झालं, जास्त त्रास झाला तर इथे मी रिस्क घेऊ शकत नव्हती. तर मला ताबडतोब इलाज झालेला कधी पण चांगला. आणि तुम्हीसुद्धा असं जर काही त्रास होत असेल तुम्हाला तर लगेच तुम्ही दाखवून द्या, कारण की जास्त त्रास जर कोणताही त्रास असो, पोटदुखी, डोकेदुखी असं काही जरी असेल तर तुम्ही लवकरात लवकर इलाज करायलाच हवा, कारण की रिस्क घ्यायला नको आहे. कारण की आपल्याला माझ्या वयात समजा असेल तर लहान मुले वगैरे काय असतंच, त्याच्यामुळं मी अनुभवलेलं आहे. कारण मला रात्री खूप त्रास होत होता, पण मी काहीच करू शकले नाही माझ्यासाठी, कारण की हॉस्पिटलमध्ये जाते तर मुलांच्या अडचणी होत्या आणि मिस्टरांना सुट्टी नव्हती, त्याच्यामुळं मला थोडंसं त्रास सहनच करावा लागला. आणि मी तो तोच त्रा त्रास फक्त आर्यनसाठीच मी सहन केलेला आहे, कारण एक्झाम चालू असताना मी गावी पण जाऊ शकत नव्हती आणि काहीच करू शकत नव्हती. ॲडमिट जरी झाली तरी त्याचं नुकसान होतं. तर मी म्हटलं चला दोन दिवस आपण थोडंसं गोळ्या औषधी घेऊनच मी त्रास सहन करून घेतला आणि आता गावी जात आहे. तर व्हिडिओ मोठा झाला तर माफ करा. आणि हो, तुमच्या जुन्या कमेंटसुद्धा मला खूप जुन्या व्हिडिओला कमेंटसुद्धा येत आहेत की चुनचुनचा ताई चुनचुनचा बड्डे का नाही केला, तर तो सुद्धा मी व्हिडिओ लवकरात लवकरच पोस्ट करणार आहे की चुनचुनचा व्हिडिओ का नाही केला. तर तसं तर आता तुम्हाला या व्हिडिओमधून कळालंच असेल की मी हा व्हिडिओ तो चुनचुनचा बड्डे का नाही सेलिब्रेट करू शकले. तर बघूच आपण आता, तो सुद्धा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. तर चला बाय बाय. आता बघूया कसा होतो माझा एकटीचा आजचा प्रवास. तर चला ठीक आहे, बाय. उद्या सकाळी माहेर, उद्या तर सकाळी पोहोचल्यानंतर माहेरचेच ब्लॉग येणार आहेत. फक्त आजचा आहे तो ट्रॅव्हलिंगचा आहे आणि आवाज थोडा खडखड येतच आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, तर मला माफ करा, कारण की मी हा व्हिडिओ ट्रॅव्हल्समध्येच करत आहे, त्याच्यामुळं थोडासा आवाज खडखड येत आहे. तर चला, आणि आर्यनसुद्धा मुलं थोडे पप्पांना सोडून जायचं म्हटलं की त्यांना थोडंसं नाराजच होतात. तर बघू शकता आर्यन किती नाराज झालेला आहे पप्पांना सोडून. त्याला पप्पा आणि मम्मी दोन्हीसुद्धा सोबतच लागतात. पण आता नाविलाजाने आम्हाला जायचं काम पडलं, तर सुट्टी नाही आणि माझी तब्येती तब्येतीचं दुसरं काही असलं तर समजा ठीक आहे, आपण ॲडजस्ट करू शकलो असतो, पण तब्येतीमुळे मी लवकरच निघण्याचा प्लॅन केलेला आहे. तर चला आर्यनला बघा आता.
तर मी चाललोय गावी, पण मला गावी जाण्याशिवाय एक हे नाही लागतंय, कारण की पप्पाला मी सोडून चाललोय आणि माझी शाळा आणि ट्युशन, माझी खूप स्टडी वेस्ट चालली. तर मला बरं नाही वाटत, पप्पा पण नाही, पण माझ्या माझी मम्मी, मोठी मम्मी, मोठे पप्पा मी खूप मजा करणार, पण पप्पाशिवाय काही मजा नाही येणार. तर मा माझी बी इच्छा नव्हती गावाकडे जायची, पण मम्मीची तब्येतीमुळं मी चाललोय गावाकडे.
तर बघा फ्रेंड्स, कसा निरागस बसलेला आणि चेहरा पण त्याचा सुकून गेलेला आहे. कारण पप्पाला सोडून म्हटलं की पोरं थोडे हेच होतात, त्यांना वाटतं मम्मी पण आणि पप्पा पण सोबत, त्यांना दोन्ही पण पाहिजे. तसं पप्पांनी खायला भरपूर घेऊन दिलेलं आहे. बघू शकताय बॉटल, पॉपकॉर्न, कुरकुरे भरपूर खायला घेऊन दिलेलंच आहे. पण तरीसुद्धा पोरांना थोडंसं बिस्किट वगैरे सगळं घेतलेलं आहे. पण थोडे निरागस आहेतच ते, त्यांना थोडंसं बरं वाटतं, पप्पा असले की बरं वाटतं. तर आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलेला आहोत. तर बघू शकताय बाहेरचा लुक बघा किती छान वातावरण आहे. आता आम्ही पनवेलच्या बाहेर आलेलो आहोत. बघू शकता इथे चिंचून झोपत आहे, तिला खूप झोप आलेली आहे. तर अशा प्रकारे तर आम्ही चाललोय अशा प्रकारे घरी ट्रॅव्हल्सनी. तर आम्ही एल पीला पोहोचलो तेव्हा लगेच आमची ट्रॅव्हल्स आलेली होती, त्यामुळे तिथे व्हिडिओ काढू शकलो नाही. आम्ही लगेच ट्रॅव्हल्समध्ये बसलोय. तर बघू शकताय आता निघतोय आम्ही मुंबईच्या बाहेर. तर ट्रॅव्हल्सनेच येत आहे.